नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीतील अष्टमी आणि नवमी तिथी केव्हा आहे जाणून घ्या. अष्टमी व नवमीची नेमकी तारीख व पूजाविधी कशी करावी. शारदीय नवरात्रीचा उत्सव उत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू झाला असून दोन ऑक्टोबर रोजी संपणार आहे. यंदाच्या नवरात्रीमध्ये अष्टमीची तिथीबद्दल थोडा गोंधळ निर्माण झाला आहे. एकोणतीस सप्टें सप्टेंबरला अष्टमी साजरी करायची की तीस सप्टेंबरला याबद्दल भक्तांमध्ये संभ्रम आहे. अष्टमीच्या दिवशी देवी महागौरीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भक्त देवीची आराधना करतात. कन्यापूजन अष्टमीला किंवा नवमीलाही करता येते. त्यामुळे नवरात्रीची अष्टमी आणि नवमीची पूजा कधी करायची हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. यावर्षी शारदीय नवरात्रीमध्ये एकच तिथी दोनदा आल्यामुळे अष्टमीच्या पूजेबद्दल थोडा गोंधळ निर्माण झाला आहे. शारदीय नवरात्रीचा प्रारंभ बावीस सप्टेंबर रोजी झाला असून याची सांगता दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमीला दशमीला दशमीला होणार आहे. खरं तर यंदा तृतीया तिथी दोन दिवस आहे. तेवीस सप्टेंबर आणि चोवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी तृतीया तिथी साजरी केली गेली. यामुळेच आता अष्टमी तिथीला एकोणतीस सप्टेंबर साजरी करायची की तीस सप्टेंबरला हा प्रश्न अनेकांना पडला आहे. अष्टमी आणि नवमी तिथीची पूजा कोणत्या दिवशी करणे अधिक शुभ राहील हे आपण आता सविस्तरपणे जाणून घेऊया. अष्टमी तिथी केव्हा आहे? पंचांगानुसार अष्टमी तिथी एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल. ही अष्टमी तिथी तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत राहील. उदय तिथीनुसार विचार केल्यास अष्टमीची पूजा तीस सप्टेंबर रोजी केली जाईल. या अष्टमीला दुर्गा अष्टमी असेही म्हटले जाते. दुर्गा अष्टमी हा एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी दुर्गाचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते. नवमी तिथी केव्हा आहे? तीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी नवमी तिथीचा आरंभ होईल. ही नवमी तिथी एक ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांपर्यंत राहील. त्यामुळे नवमी तिथीची पूजा उदय तिथीनुसार एक ऑक्टोबर रोजी करणे योग्य ठरेल. जे भक्त दुर्गा अष्टमीची पूजा करतात त्यांनी तीस सप्टेंबर रोजी कन्यापूजन करावे आणि जे भक्त नवमीला कन्या पूजन करतात त्यांनी एक ऑक्टोबरला रोजी एक ऑक्टोबर रोजी कन्यापूजन करावे असे पंचांग सांगते. यामुळे कन्यापूजनाच्या तारखेबद्दलचा संभ्रमही दूर होतो. अष्टमी व नवमीची पूजा कशी करावी?
महाअष्टमी आणि नवमीच्या दिवशी काय करावे असा प्रश्न अनेकांना पडतो. महाअष्टमी किंवा दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गाच्या नऊ शक्तींपैकी एक असलेल्या महागौरी रूपाची देवीला साज शृंगार शृंगार अर्पण करून नैवेद्य दाखवून विशेष पूजा केली जाते. या दिवशी अनेक भक्त आपल्या घरी हवन करतात. तसेच कन्यापूजनही याच दिवशी केले जाते. ज्यांच्या घरी अष्टमीची पूजा करण्याची परंपरा आहे ते भक्त सप्तमीच्या दिवशी उपवास करतात. त्यानंतर अष्टमीला कन्यापूजन झाल्यावर ते आपला उपवास सोडतात. या उलट ज्या लोकांच्या घरी नवमीची पूजा करण्याची पद्धत आहे ते अष्टमी तिथीला उपवास करतात आणि नवमीच्या दिवशी कन्यापूजन करतात करून आपला उपवास सोडतात. अशा प्रकारे प्रत्येक कुटुंबाचे परंपरेनुसार अष्टमी आणि नवमीच्या दिवशी पूजा आणि उपवास केला जातो. अष्टमी तिथीचे महत्त्व. अष्टमी आणि महाअष्टमीचे महत्त्व खूप मोठे आहे. पौराणिक मान्यतेनुसार अष्टमी तिथीला देवी महागौरीची पूजा केली जाते. देवी महागौरी ही माता पार्वतीने भगवान शंकरा शंकराला पत्नी म्हणून प्राप्त करण्यासाठी केलेल्या कठोर तपस्येचे प्रतीक आहे. माता पार्वतीने भगवान शंकराला मिळवण्यासाठी खूप कठोर तपस्या केली होती. या तपस्येच्या काळात माता फक्त कंदमूळ, फळे आणि झाडांची पाने खात असे. त्यानंतर तिने फक्त हवा पिऊन तपस्या करणे सुरू केले. तिच्या या अत्यंत कठोर तपस्येमुळे तिला महान गौरव प्राप्त झाले. यामुळे तिचे नाव महागौरी असे पडले. मातेच्या तपस्येने भगवान शंकर खूप प्रसन्न झाले. त्यांनी तिला ग गंगेत स्नान करण्यास सांगितले. जेव्हा माता गंगेत स्नानासाठी गेली तेव्हा तिची कठोर तपस्येमुळे तिचे स्वरूप श्याम वर्णाचे दिसले. तेव्हा तिला कौशिक असेही म्हटले गेले. नंतर गंगेत स्नान केल्यानंतर तिचे स्वरूप चंद्रासारखे तेजस्वी आणि उज्ज्वल झाले. मातेचे हे तेजस्वी स्वरूप महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यामुळे अष्टमीच्या दिवशी महागौरीची पूजा करणे अत्यंत फलदायी.